नमस्कार, मी रुजुता साळे, Sara Gems And Crystals owner. आज मी तुम्हाला सेलेनाइट प्लेट्स बद्दल सांगणार आहे. या प्लेट आहे ती 6 इंची प्लेट आहे, याची विड्थ 6 इंच आहे. नंतर ह्या जे प्लेट आहे या 3 इंची प्लेन प्लेट आणि या ज्या प्लेट आहे त्या 7 चक्र कार्विंग असले.
सेलेनाइट काय काम करतो?
हे ऑरा क्लेन्झिंग साठी तो उपयुक्त असतं. परत तुमचे जेमस्टोन्स, क्रिस्टल, ब्रेसलेट हे तुम्ही ह्याच्यावर ठेवून चार्ज करू शकता.
यातमध्ये मॅडम, ही जी प्लेट आहे ही जाड आहे आणि ही पातळ आहे, असं का बरं?
ही जी प्लेट आहे ती मॅनमेड आहे आणि ही जी 3 इंची प्लेट आहे ती मशीन मेड आहे, ती हलकी असते.
मॅडम, हे सेलेनाइट म्हणजे मीठ का? आणि याला पाणी लागलं तर काय होतं?
अगदी बरोबर, सेलेनाइट म्हणजे मीठच असतं आणि याला जर पाणी लागलं किंवा पाण्यात ठेवली तर हे जसं मीठ वितळतं तसं हे पण वितळतं.
हं, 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 हं. यावर कसे चार्ज करतात क्रिस्टल?
आता हे चार्जिंग कसं करायचं ते माझे कलिग तुम्हाला सांगतील.
आता आपल्याकडे चार्जिंगचा अख्खा बॉक्स आहे. त्याच्यात सगळ्यात पहिल्यांदा जे आहे ना, ती गोष्ट आपल्याला चार्जिंग करायची, ती आपल्याकडे हातात घ्यायची. त्यानंतर ही वुडन प्लेट आहे, वुडन प्लेट आपण बाहेर काढली आणि ज्याच्यावर आपल्याला चार्जिंग करायचं आहे किंवा जास्त चार्जिंग ह्याच्यासाठी आपण एक पुस्तिका आहे पिंक कलरची, त्याच्यावरती सगळ्यात पहिल्यांदा मॅनिफेस्टेशन पहिले लिहून घ्यायचं. माझे 2 BHK घर झाले आहे असं पहिल्यांदा मॅनिफेस्टेशन मी केलेलं आहे. हे मॅनिफेस्टेशन त्या ठिकाणी पहिल्यांदा लिहून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर याची अशी घडी करून असं त्या ठिकाणी लिहून घेतलंय.
ओके.
त्याच्यानंतर सेलेनाइटची प्लेट घ्यायची, ती प्लेटच्या खाली बरोबर मध्ये हे ठेवून घ्यायचं.
ओके. हम्म.
त्याच्यानंतर जे चार्ज करायचं आपल्याला, ब्रेसलेट असेल, अंगठी असेल, पेंडंट असेल, ते याच्यावर ठेवून घ्यायचं. त्याच्यानंतर सेलेनाइटचा एक अशी स्टिक जी आहे ती.
हे जाणून घेण्यासाठी व्हिजिट करा Sara Gems And Crystals, तिसरा मजला, कोथरूड, जिथे विविध प्रकारचे क्रिस्टल्स होलसेल रेटमध्ये अवेलेबल आहेत, रत्नसुद्धा अवेलेबल आहेत. हे दुकान 7 दिवस चालू असतं, सकाळी 11 ते 7. Sara Gems and Crystals, Kothrud, Pune.